राज्याचे पणन व अल्पसंख्याक विकास मंत्री अब्दुल सत्तार यांच्या वाढदिवसानिमित्त छत्रपती संभाजीनगर येथील बीड बायपास रोड लगत असलेल्या शहानगर येथे भव्य रक्तदान शिबिर, प्रसिद्ध कव्वाल आमेर जमा यांच्या कव्वालीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी अभिष्ट चिंतनमूर्ती अब्दुल सत्तार यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी अब्दुल सत्तार यांचा भव्य सत्कार व लाडू तुल्ला करून त्यांना उपस्थितांनी वाढदिवसांच्या शुभेच्छा दिल्या. शेख अझहर मित्र मंडळाच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन पाटील गाडे, सिल्लोड नगर परिषदेतील शिवसेना गटनेता नंदकिशोर सहारे, जिल्हा बँकेचे संचालक जावेद पटेल, फेरोज पटेल यांच्यासह शेख हनीफ, मुख्तार खान, शकील पठाण, किशोर वाघमारे, मुसा खान, जावेद कुरेशी, कय्यूम अहमद, कालिम डांगे, सतीश पाटील आदींची प्रमुख उपस्थिती होती. अशाच आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी टुडे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.